नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक कुर्तीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. अगदी 200 आणि 250मध्ये आपल्याला इथे कुर्ती मिळणार आहे. खूप मी आज कुठे आलेली आहे, मी आज दादरला आलेली आहे. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. Dadar Westला आल्यानंतर सुविधाच्या गल्लीमध्ये यायचं आहे. सुविधाच्या गल्लीमधून अगदी सरळ सरळ चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला Toys center आहे, त्याच्या जवळच या दादाचं कुर्तीचं स्टॉल आहे. इथे तुम्हाला अगदी 200 ते 250मध्ये खूप सुंदर सुंदर अशा कुर्ती मिळणार आहेत. बघू शकता 200च्या रेंजमध्ये ही कुर्ती आहे.
रिओन कॉटनमध्ये.
रिऑन कॉटनमध्ये आहे. खूप छान असं इथे हे केलेलं आहे, वर्क आहे, वर्क येणार आहे. ओनली 200च्या रेंजमध्ये रिऑन कॉटनमध्ये खूप सुंदर अशी कुर्ती आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळतील ना इथे?
कलर चार कलर येणार याच्यामध्ये.
ओके.
एका डिझाईन मध्ये चार कलर, पाच कलर.
आणि ह्याच्यामध्ये सायझेस कुठले आहेत?
XL, double XL.
XL, double XL, XL आणि डबल एक्सेल दोन सायझेस त्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत.
हो.
अच्छा, बोला.
स्टँड कॉलरमध्ये स्ट्रेट कुर्ती आहे.
ओके,
स्ट्रेट कुर्तीमध्ये राऊंड नेकमध्ये आहे. स्ट्रेट कुर्ती राऊंड नेक मध्ये.
कॉटनमध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी कुर्ती आहे. प्लेटिंग अशी डिझाईन केलेली आहे. नेकला मस्त अशी लेस लावलेली आहे, सुंदर अशी आहे.
रिओन कॉटन आहे.
रिऑन कॉटन आहे का?
हो.
अच्छा, रिऑन कॉटनमध्ये आपल्याला ही कुर्ती मिळणार आहे. ती लखनवी आहे ना?
टायडायमध्ये. टायडायमध्ये कॉटनमध्ये
काय सांगता त्याला?
टायडाय.
टाईट आहे. अच्छा, मस्त असं नेकला तुम्ही बघू शकता छान अशी एम्ब्रॉयडरी आहे. खूप सुंदर अशी कुर्ती आहे आणि ही सुद्धा आपल्याला 200 मध्ये येणार आहे. 200 मध्ये अशाच खूप सुंदर सुंदर अशा कुर्ती इथे अवेलेबल आहेत. बघू शकता 200च्या रेंजमध्ये ही सुद्धा स्ट्रेट कुर्ती आहे.
स्ट्रेट कुर्ती आहे वर्कमध्ये.
खूप सुंदर अशी आहे. छान असं नेक आहे, बघू शकता नेकला सुंदर अशी डिझाईन आहे. सुद्धा बघू शकता 200च्या रेंजमध्ये खूप सुंदर अशी कुर्ती आहे. छान असं हाताला असं हे केलेलं आहे, वर्क आहे,
लेस.
लेस लावलेली आहे. बघू शकता साईड कटला दोन आहे आणि 200च्या रेंजमध्ये आपल्याला ही मिळणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत ना.
हा, चार कलर.
ही लखनवीमध्ये कुर्ती आहे, खूप सुंदर अशी आहे. मटेरियल रिऑन आहे ना की cotton?
Rayon cotton, rayon cotton, rayon cotton मध्येच.
Rayon cotton. Okay, rayon cotton मध्ये ही कुर्ती आहे. बघू शकता छान असं मिरर वर्क आहे पूर्ण कुर्तीला आणि ओनली 200 मध्ये आपल्याला इथे मिळणार आहे. त्या ठिकाणी. ओके, स्टँड कॉलर मध्ये येणार आहे. असे बटन्स आहेत समोर, तुम्ही बघू शकता नेकला.
आणि सिंथेटिकमध्ये ही कुर्ती आहे. 200च्या रेंजमध्ये आपल्याला सिंथेटिकमध्ये ही कुर्ती मिळणार आहे.
खादी कॉटन.
खादी कॉटनमध्ये सुद्धा कुर्ती आहे, बघू शकता. 200च्या रेंजमध्ये खादी कॉटनमध्ये आपल्याला ती कुर्ती मिळणार आहे.
XL double XL size.
आणि XL आणि XXL दोन सायझेस मिळणार आहे तिथे. खूप छान असं नेकला पोटली वर्क केलेलं आहे, बघू शकतात.
सिल्कमध्ये.
रिऑन आहे का सिल्क आहे?
हा सिल्कमध्ये.
अच्छा,
पॉलिस्टर मिक्स आहे.
Polyester silk. Okay, खूप सुंदर अशी कुर्ती आहे 200च्या रेंजमध्ये. सुंदर असे नेकला असं बटन्स आहेत, बघू शकतात.
कलरमध्ये
अच्छा,
XL double XL.
हे अम्ब्रेला पॅटर्न आहे का?
हो, अम्ब्रेलामध्ये.
आणि प्राइस किती आहे ह्याची?
250 आहे. इथं रिटेलमध्ये सेलिंग आहे.
ओके, होलसेल रेट वेगळा आहे असं.
होलसेल रेट वेगळा आहे याचा. होलसेलमध्ये पण आपण देतो.
होलसेलमध्ये किती घ्यावे लागतील आपल्याला?
100 पीसच्या पुढे क्वांटिटी.
ओके, 200च्या रेंजमध्ये बघू शकतात. खूप सुंदर अशी कुर्ती आहे, छान असं नेकला मिरर. ह्याच्यामध्ये सुद्धा 3-4 कलर अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर अशा कुर्ती 200च्या रेंजमध्ये आपल्याला मिळणार आहेत. ते दादरला आलात तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा.
मध्ये XL double XL.
अच्छा, ही कशी आहे नायरामध्ये? कुठल्या रेंजमध्ये आहे?
250.
250च्या रेंजमध्ये नायरा कटमध्ये आपल्याला इथे कुर्ती मिळणार आहे, बघू शकता. खूप सुंदर अशी कुर्ती आहे जयपुरी कॉटनमध्ये. हे कसं आहे?
याच्यामध्ये चार साईज येणार.
ओके, कुठले कुठले?
S, M, L, XL, double XL चार.
मीडियम टू XXL पर्यंत. आणि प्राइस किती आहे ह्याची?
याची 250 रुपये.
250च्या रेंजमध्ये मिळणार आहे XXL पर्यंत ना, जयपुरी कॉटनमध्ये.
Jaipur हा.
शॉर्ट कुर्तीच आहेत ना फक्त जयपुरीमध्ये?
शॉर्ट कुर्ती. हो.
बघू शकता जयपुरीमध्ये ही सुद्धा सुंदर असा पॅटर्न आहे, 250च्या रेंजमध्ये आहे. अंगरख शॉर्ट कुर्तीमध्ये अंगरखा पॅटर्नमध्ये ही कुर्ती आहे जयपुरी कॉटनमध्ये, बघू शकता खूप सुंदर अशी आहे. आणि ह्याच्यामध्ये सायझेस कुठले कुठले मिळणार आपल्याला?
M to XXL.
M to XXL. Okay, शकता जयपुरीमध्ये हा सुद्धा सुंदर असा पॅटर्न आहे, छान असा आहे. मस्त अशी लेस लावलेली आहे नेकला, सुंदर अशी लेस आणि हाताला सुद्धा लेस येणार आहे दोन्ही साईडला. 250च्या रेंजमध्ये आपल्याला हे मिळणार आहे कुर्ती, खूप सुंदर असं आहे.
एका डिझाईनमध्ये तीन चार कलर आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, बघू शकता, खूप सुंदर सुंदर.
बघू शकतात वी नेकमध्ये किती सुंदर असं आहे, बाटिक मटेरियल आहे, खूप छान असं आहे. तिच्या रेंजमध्ये इतका सुंदर आपल्याला शॉर्ट कुर्ती मिळणार आहे. स्मॉलपासून डबल एक्सेल पर्यंत आपल्याला इथे सायझेस मिळणार आहेत.
डबल एक्सेल पर्यंत.
अशा सुंदर सुंदर कुर्ती तुम्हाला घ्यायच्या असतील 200 आणि 250च्या रेंजमध्ये, जयपुरी कॉटनमध्ये, रियॉन कॉटनमध्ये, तर नक्की दादरला आला तर नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान छान असे व्हेरायटी यांच्याकडे अवेलेबल आहेत.
Ranade Road.